अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग. धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तुझ्यासाठी मी आले पायी पायी, तुझ्यासाठी मी आले पायी पायी.
तू ग तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या मागे. तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या मागे. तू ग पुढं पुढं, मी ग तुझ्या मागे. काग धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग, ये ग, ये ग. काग धरीलास राग, धरीलास राग.
धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
पुढं पाय रंग नंग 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 हलगी वाजत. पुढं पाय रंग नंग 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 हलगी वाजत. पुढं पाय रंग नंग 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 हलगी वाजत. पुढं पाय रंग नंग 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 हलगी वाजत. नंग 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 हलगी वाजत. Thank you, thank you so much.
हे बात आहे, जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. जोरदार जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत राधाबाईसाठी. वन अँड ओनली. कसं काय वाटला आवाज? समोर टीव्ही मध्ये बघताना थोडंसं वेगळं वाटतं, समोर प्रत्यक्षात बघताना किती छान वाटतं ना. या अशा कलाकारांचा आवाज ऐकायला मलाही खूप आवडतं आणि मला खूप भारी वाटतं यांच्या कार्यक्रमामध्ये सूत्रसंचालन करायला. एकदा जोरदार टाळ्या पुन्हा एकदा ताईसाठी झाल्या पाहिजेत आणि दादांसाठी सुद्धा झाल्या पाहिजेत, कारण बापूजी बुवा प्रतिष्ठान यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन.